आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पालम शहरात गोरक्षक विरोधात कुरेशी समाजाचे धरणे आंदोलन. पालम शहरात आज दिनांक अकरा ऑगस्ट सोमवार रोजी कुरेशी समाज बांधवतर्फे पालम तहसीलवर तथाकथित गोरक्षक दलांच्या गुंडांच्या वाढत्या अन्याय व अत्याचाराच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विविध जाती धर्मांचे लोक सहभागी होते. पालम तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की वंश परंपरागत खाटीक समाज जनावरांचा व्यापार व मांस विक्री करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागविणाऱ्या खाटीक समाजाच्या व्यवसायात येणारे अडथळे दूर करण्यासाठी शासनाने शासन आदेश निर्गमित करावे. मागील काळात गोवंश हत्याबंदी कायदा राज्यात अंमलात आल्यानंतर राज्यभरात तथाकथित गोरक्षक दलाकडून विविध ठिकाणी जातीय अत्याचार बरोबरच मॉब लिंचिंग सारखे गंभीर अपराध राज्यभरात घडत आहे. कुरेशी समाज बांधवांची खरेदी विक्रीकरिता घेतलेल्या जनावरांची वाहतूक करताना गोरक्षक दलाकडूनही जनावरे पकडून पोलिसांच्या सहकार्याने गोशाळेत जमा करण्याचे काम मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र राज्यात होत आहे. ही बाब कुरेशी समाज बांधवासाठी अत्यंत त्रासदायक ठरत असल्यामुळे या यातनेतून निर्माण होणाऱ्या आर्थिक नुकसानीचे कुरेशी समाज बांधवाचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहे व कुरेशी समाज बांधवांनी जनावरांची खरेदी विक्री बंदमुळे राज्यातील शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून याचा फटका शासनाच्या तिजोरीलाही बसत आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की तथाकथित गोरक्षाकडून कुरेशी समाज बांधवावर होत असलेले अन्याय दूर करावा. कुरेशी समाजाच्या व्यवसायात येणारे अडथळे व होणारा अन्याय दूर करण्यासाठी शासन स्तरावर त्वरित निर्णय घेऊन शासकीय जी आर शासन आदेश निर्गमित करावे. जनावरे खरेदी विक्रीचा व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांना तातडीने वाहतूक परवाना उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करावी. तालुका स्तरावर पालम नगर पंचायतच्या माध्यमातून कुरेशी समाज बांधवासाठी त्वरित स्लॉटर हाऊस, शासकीय कत्तलखाना सुरू करावा यासह अन्य मागण्या निवेदनद्वारे करण्यात आले. या आंदोलनात वसंत सिरस्कर नगराध्यक्ष पालम, बाळासाहेब रोकडे माजी नगराध्यक्ष पालम, जालिंदर हत्ती अंबिरे माजी नगराध्यक्ष पालम, वैजनाथ हत्ती अंबिरे, निवृत्ती हत्ती अंबिरे, पत्रकार अनीसभाई कुरेशी, शेरखान पठाण, असदुल्ला खान पठाण, अकबर खान, ॲडव्होकेट राहुल शिंदे, मराठा सेवा संघाचे आनंद शिंदे यांच्यासह पालम शहरातील शेकडो कुरेशी समाज बांधवांनी सहभाग घेतला.
कावड यात्रेत दोन भाविकांचा कारच्या धडकेत मृत्यू. गोदावरी नदीचे पवित्र पाणी घेऊन पहाटे मोठ्या श्रद्धेने व जल्लोषात सेलूकडे निघालेल्या कावड यात्रेतील दोघा भाविकांचा एका भरधाव वेगाने धावणाऱ्या कारने दिलेल्या जोरदार धडकेत मृत्यू झाला, तर अन्य चार भाविक जखमी झाले. आज दिनांक अकरा ऑगस्ट सोमवार रोजी पहाटे पाच वाजता पाथरी तालुक्यातील खेडुडा फाट्याजवळ ही दुर्दैवी घटना घडली. सेलू तालुक्यातील काही युवकासह भाविक दहा ऑगस्ट रोजी रत्नेश्वर रामपुरी या गोदावरी काठावरील गावी पोहोचले होते. सोमवारी सकाळी ते गोदावरी नदीचे पवित्र पाणी घेऊन पहाटेच मोठ्या श्रद्धेने व जल्लोषात सेलूकडे निघाले. तेव्हा सकाळी पाच वाजेच्या सुमारास खेडोडा पाटीजवळ एम एच शून्य तीन सी एच बारा अकरा या कारने काही भाविकांना जोरदार धडक दिली. त्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य चौघे जखमी झाले. प्रत्यक्षदर्शनींनी या घटनेनंतर जखमींना तत्काळ सेलू येथील रुग्णालयात हलविले, तर काहींना पाथरीत हलविण्यात आले. पाथरी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. मृतांमध्ये एकनाथ गजमल राहणार डासाडा व ऋषिकेश शिंदे राहणार दत्तनगर सेलू या दोघांचा समावेश आहे. या प्रकरणात संबंधित कार चालकाविरोधात पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या कारमध्ये चौघेजण होते, ते घटनास्थळावरून अपघात झाल्या पाठोपाठ पसार झाले. पोलिसांनी त्या कार चालकाचा शोध सुरू केला आहे. ऑनलाईन जुगार व्यवसायावर कारवाईची मागणी. महाराष्ट्र राज्यातील वाढत्या ऑनलाईन जुगारासह बेटिंग व्यवसायाच्या विरोधात अखिल भारतीय युवा फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवावा अशी मागणी अखिल भारतीय युवा फेडरेशनच्या एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. संपूर्ण राज्यासह अन्यत्रसुद्धा इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या माध्यमातून ऑनलाईनचा जुगार आणि बेटिंग व्यवसाय मोठ्या झपाट्याने वाढत आहे. तसेच I P L क्रिकेटचे लोन, कॅसिनो गेम्स आणि ॲप्सच्या माध्यमातून लाखो युवक आभासी जगात अडकत आहे. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय अक्षरशः अडचणीत आले असून अनेक कुटुंबियावर प्रश्न उपस्थित राहिले आहे. या पार्श्वभूमीवर सर्व तालुक्यातील ऑनलाईन जुगार बेटिंग व्यवसायाच्या विरोधात पोलीस प्रशासनाद्वारे कठोर कारवाई करण्याची मागणी युवा फेडरेशनचे संदीप सोळंके, सय्यद अझहर, प्रसाद गोरे, सतीश म्हस्के, सूरज अहिरे, शेख मोहसिन, शेख असद, शैलेश निकड, ओंकार पवार, देवीदास खरात, वहीद खान आदींनी केली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी फेडरेशनच्या या मागणीचे निवेदन स्वीकारले व सकारात्मक कारवाई करू असे आश्वासन दिले.
चारठाणा जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश, स्कार्फ व बूटचे वितरण. चारठाणा जिल्हा परिषद उर्दू शाळेत आज दिनांक अकरा ऑगस्ट सोमवार रोजी शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना उत्कृष्ट गुणवत्तेचा गणवेश आणि सर्व विद्यार्थिनींना स्कार्फ तसेच बूट व सॉक्सचे वाटप शाळेत विशेष कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हाफिज मुबारक काझी, उपाध्यक्ष शेख जलील, केंद्रीय मुख्याध्यापक रोडगे, सासनिक मामा तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य नईमुद्दीन काझी, रहमत भाई, अमजद पठाण, अझहर अली, रियाजुद्दीन काझी, सादिक भाई, रफीक भाई, माजिद देशमुख, शहजाद देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या अंगी शिस्त आणि एकसूत्रता यावी यासाठी गणवेश अत्यंत आवश्यक आहे. त्याची सर्व विद्यार्थ्यांनी विशेष काळजी घ्यावी आणि दररोज शाळेत परिधान करून यावे अशी सूचना शाळेचे मुख्याध्यापक शेख महमूद यांनी केली. यावेळी शाळेतील पदव्युत्तर शिक्षक शेख मुंतजीब, आदर्श शिक्षक शेख इक्बाल, मोहम्मद कामरान, रहमान पठाण सर, हुमेरा बाजी, तस्नीम बाजी, शबनम बाजी आणि हुमेरा मॅडम यांची उपस्थिती होती. पूर्णा पालिकेचे मुख्याधिकारी यांना वंचितकडून कायदेशीर नोटीस. पूर्णा शहरातील करवाढ रद्द करण्याच्या मागणीला प्रतिसाद न दिल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आज दिनांक अकरा ऑगस्ट सोमवार रोजी पूर्णा नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. ही नोटीस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे यांच्यामार्फत दिली. दोन तीन महिन्यापूर्वी दोन नगरपालिका पूर्णाने शहरातील नागरिकांना कर भरण्याचा नोटिसा देऊन विविध करामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ केली होती. या भरमसाठ करवाढीचा नागरिकांनी तीव्र विरोध केला. याबाबत जिल्हाध्यक्ष सुनील मगरे व युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांनी पूर्णा मुख्याधिकारी यांना करवाढ तत्काळ रद्द करण्याची मागणी केली होती, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. पूर्णा पालिका प्रशासनाने मागणीवर कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिनांक चार जून रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चा संपल्यानंतर तेरा जून रोजी पालिकेने शासनाचे राजपत्र जोडून केवळ औपचारिक उत्तर दिले. त्यामुळे नाराज झालेल्या आघाडीने शहरभर स्वाक्षरी मोहीम राबवली, ज्यामध्ये तब्बल आठशे चाळीस नागरिकांनी सहभाग घेत करवाढीचा विरोध दर्शविला. ही स्वाक्षरी असलेली निवेदन एक जुलै रोजी जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले. मात्र जिल्हा प्रशासनाने देखील कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही. शेवटी आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी वंचित बहुजन आघाडीने कायदेशीर नोटीस देत पालिका प्रशासनास पंधरा दिवसांचा अवधी दिला आहे. या कालावधीत समाधानकारक उत्तर न मिळाल्यास थेट न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी दिला आहे. गौर येथे होणाऱ्या निकृष्ट बांधकामाची चौकशीची मागणी. पूर्णा तालुक्यातील गौरसह तालुक्यातील अनेक गावामध्ये तलाठी सज्जाते बांधकाम सुरू असून हे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे. या बांधकामात वापरली जाणारी चुनखडी माती मिश्रित आहे. अनेक ठिकाणचे कॉलममधील लोखंडी रॉड चक्क बांधकामच्या बाहेर निघत असल्याचा गंभीर प्रकार दिसत असून अनेक भिंतीचे बांधकाम ही तिरड्या स्वरूपाचे होत आहे. बांधकामाकडे कुठलाही अधिकारी फिरकत नाही. त्यामुळे उपविभागीय अधिकारी बांधकाम विभाग पूर्णा यांनी जाय मोक्यावर जाऊन बांधकामाची पाहणी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनद्वारे नरेश जोगदंड व मुंजाजी जोगदंड यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. बांधकामाची चौकशी न झाल्यास आपल्या कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. बोरीच्या नागरिकांनी कठाड्याला चिखलातून काढून दिले जीवदान. चिखलात फसून गंभीर जखमी झालेल्या कठाड्याला नागरिकांनी एकत्रित येऊन त्याच्यावर योग्य उपचार केल्याची घटना जिंतूर तालुक्यातील बोरीच्या दत्तनगरमध्ये आज दिनांक अकरा ऑगस्ट सोमवार रोजी घडली. नागरिकांच्या सतर्कतेमुळे सदर कठाड्याला जीवदान मिळाले असून तो गंभीर जखमी असल्याने त्याच्यावर वैद्यकीय उपचार चालू आहे. बोरी येथील दत्तनगरमधील मारुती मंदिर परिसरात शनिवार नऊ ऑगस्ट रोजी सकाळी रस्त्यालगतच्या चिखलात कठाड्या जखमी अवस्थेत फसला होता. काही महिलांच्या हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी परिसरातील नागरिकांना याची माहिती दिली. यानंतर ऋषिकेश चौधरी व अनिरुद्ध गाडगे यांनी पुढाकार घेऊन दत्तनगरच्या शिवछत्रपती व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून याची सर्व नागरिकांना माहिती दिली. एकत्रित आलेल्या नागरिकांनी व तेथून जाणाऱ्या ज्ञानोपासक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मिळून चिखलात फसलेल्या कठाडाला बाहेर काढले. बोरीच्या पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर विनायक जाधव आणि माणिक कर्हाडे व माऊली ढोकर यांनी घटनास्थळी येऊन त्याच्यावर योग्य औषधोपचार केले. दत्तनगरमधील गजानन चौधरी, शिवाजी लांबाडे, अर्जुन रेडेवार, अंबादास मगर, मधुकर देशमुख, विश्वनाथ गोरे, कलंदर पठाण, शुभम चौधरी व ज्ञानोपासक विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी यांनी या कामी परिश्रम घेतले. श्रावण सोमवारच्या दिवशी मुक्या प्राण्यास जीवदान दिल्यामुळे व नागरिकांचे दत्तनगरमध्ये कौतुक होत आहे.
सेलू तालुका तैलिक महासभेच्या अध्यक्षपदी जयप्रकाश गव्हाडे. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या युवक तालुका शाखा सेलूच्या अध्यक्षपदी जयप्रकाश रमेश गहाडे तर सचिवपदी राहुल बालासाहेब क्षीरसागर यांची निवड करण्यात आली. सेलू येथील शंकरलिंग मंदिर सभागृहात संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश नगरसाळे, युवक जिल्हाध्यक्ष प्रल्हाद देवडे, ॲडव्होकेट सुभाषप्पा भरदम, तालुकाध्यक्ष रामदास पाटील, सचिव सुनील नवले यांच्या उपस्थितीत युवक तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. इतर पदाधिकाऱ्यांमध्ये कार्याध्यक्ष संतोष सोनटक्के, उपाध्यक्ष शुभम नवघरे, सहसचिव गोपाळ लाटणे, कोषाध्यक्ष सोमेश्वर राऊत, संपर्क प्रमुख विश्वनाथ साखरे, संघटक अनिल नवघरे, सल्लागार म्हणून महेश क्षीरसागर, उमेश क्षीरसागर, सदस्य म्हणून अभिषेक गाजरे, शुभम काळबांडे, दत्ता चौरे यांची निवड करण्यात आली. बैठकीत तालुका कार्याध्यक्ष बालासाहेब सरकाडे, उपाध्यक्ष मारुती भिसे, शंकरप्पा राऊत, अरुणप्पा सोळंके, सचिन क्षीरसागर, श्याम पोधाडे, अभिषेक सोनटक्के, गजानन सोनटक्के, प्रकाश साखरे, मन्मथ पाटील, सोमनाथ साखरेसह समाजबांधव उपस्थित होते. भाजप सरकारमधील मंत्र्यांना सामान्य लोकांशी देणघेण नाही, रवींद्र धर्मे. राज्य शासनामधील मंत्री सर्रास शेतकऱ्यासह सामान्य लोकांची दिशाभूल करत असल्याचे वेळोवेळी दिसून येत असून सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांना सामान्य लोकांची प्रश्न सोडवण्याची नसून प्रश्न वाढवायची त्यांचा कल आहे, असे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे परभणी जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे यांनी परभणीत आयोजित जन आक्रोश आंदोलन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. त्यांनी पुढे बोलताना सरकारवर सडकून टीका करत हे शासन महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेकडे नेण्याचा प्रयत्न त्यांच्या कृतीतून दिसून येत असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन करण्यात येत असून परभणी शहरातील आंदोलनात शिवसेना एकवटल्याचे चित्र दिसून आले. पुढे बोलताना धर्मे यांनी महायुती सरकारमधील कलंकित भ्रष्ट मंत्र्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून घेताना बेताल वक्तव्य केले असून त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम मराठी जनांच्या भावनेला ठेस पोहोचली आहे. या मंत्र्यांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून महायुती सरकारमधील काही मंत्री डान्स बार चालवतात, काही मंत्री सभागृहात रमी जुगार खेळतात, तर काही मंत्री पैशाच्या बॅग घेऊन बसतात. याची महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज वाटत आहे. याचे विविध पुरावे उपलब्ध असताना सरकार त्यांना पाठीशी घालत आहे.
शासनाने विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्यासाठी मोफत असा शब्दाचा खेळ खेळून शासन निर्णय काढला खरा, मात्र प्रत्यक्षात याची मुलींची फसवणूक सरकारच्या माध्यमातून चालू आहे. शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवण्याचा प्रकारही केला असून लाडक्या बहिणींचे पैसे कमी करून बऱ्याच पात्र लाडक्या बहिणींना योजनेतून वगळले आहे. यासोबतच मराठा समाजातील विद्यार्थ्यांना अनेक अभ्यासक्रमांना शिष्यवृत्ती दिली जात नसल्याचा आरोप त्यांनी केला. आंदोलनात माजी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव, उपजिल्हाप्रमुख माणिक आव्हाड, संजय घाडगे, विष्णू मुरकटे, दशरथ भोसले, सदाशिव देशमुख, बंडू लांडगे, शिक्षक सेनेचे मराठवाडा अध्यक्ष बाळासाहेब राखे, युवा सेना जिल्हाप्रमुख दीपक बारहाते, महिला आघाडी जिल्हाप्रमुख अंबिका डहाडे, उपजिल्हाप्रमुख मंगल कतले, संजय सारणीकर, राम खराबे, राजेश पांचाळ, सुरेश लोंढे, अविनाश जाधव, दिनेश बोबडे, जनार्दन सोनवणे यांच्यासह आदी शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पेडगाव येथील माजी उपसरपंचसह सदस्यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा काँग्रेसमध्ये सामील झाल्यानंतर परभणी तहसील अंतर्गत असलेल्या पेडगाव येथील ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच शेख सलमान यांच्या नेतृत्वाखाली अनेक सदस्यांनी व कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यामध्ये माजी उपसरपंच शेख सलमान, ग्रामपंचायत सदस्य निखिल मांडे, हरेश पठाण, बाळासाहेब खरातसह इतर कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्याबद्दल आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते सर्वांचे स्वागत करून सत्कार करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार बाबाजानी दुर्राणी म्हणाले की, येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते महानगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीत पूर्ण ताकदीने सहभागी होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी उपसरपंच शेख सलमान यांनी सांगितले की, आम्ही सर्व आपल्या पाठीशी तन्मन धनाने खंबीरपणे उभे आहेत असा विश्वास त्यांनी यावेळी दिला. सध्या बाबाजानी दुर्राणी काँग्रेस पक्ष प्रवेश केल्यानंतर विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर पक्ष प्रवेश करत असल्याचे दिसून येत आहे. या प्रसंगी सय्यद रियाज, शेख अझीम, अनवर पठाण, शरीफ भाई यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.